राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांच्या भेटीनंतर देखील ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते कमालीचे सकारात्मक दिसत आहेत. त्यातच अजूनही युतीबाबत सकारात्मक आहेत ते ठाकरेंच्या शिवसेनेचे महत्त्वपूर्ण नेते भास्कर जाधव. मात्र ही सकारात्मकता अजून देखील कशी टिकून आहे? कारण अंबादास दानवे देखील ठाकरे बंधूंची युती होणारच यावर ठाम आहेत. भेटीगाठी काही या होतच असतात असं त्यांचं म्हणणं आहे. पण भास्कर जाधव यांनी युतीच्या प्रस्तावाकडे कोण पहिलं उत्तर देणार यावरती देखील भाष्य केलंय. दोन भाऊ एकत्र येण्याबाबतच्या गोष्टी होत आहेत, त्यात देवेंद्र फडणवीस यांनी जी भेट घेतली आहे राज ठाकरेंसोबत त्याकडे भास्कर जाधव कसं पाहतायत, त्यांनी काय नवीन खुलासा केलाय हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा या फक्त फलकांवरती आणि भाषणांमधूनच आहेत की काय असा प्रश्न आता सर्वांनाच पडला. कारण उद्धव ठाकरेंच्या भेटी अगोदरच राज ठाकरेंची देवेंद्र फडणवीसांनी भेट घेतली. आता नेमकं पुढाकार कोण घेणार हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न होता त्या दोघांच्या युतीमध्ये, ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये. आणि या सगळ्या प्रकरणावरती जी मागच्या दोन दिवसांपासून एक बातम्या सुरू होत्या यावर आता भास्कर जाधव यांनी त्यांना काय वाटतं यावर एक भाष्य केलेलं आहे. त्यांनी याबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा भास्कर जाधव म्हणतात, ज्या वेळेला हा प्रस्ताव माननीय राजसाहेब ठाकरेंनी महेश मांजरेकरांच्या मुलाखतीमध्ये मांडला त्यावेळेला ही सगळी चर्चा सुरू झाली आहे. भास्कर जाधव म्हणतात या विषयाला तोंड कोणी फोडले तर राज ठाकरेंनी फोडले आणि महाराष्ट्राच्या हिताकरता एकत्र येण्याचा प्रस्ताव आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी देखील तात्काळ सकारात्मक प्रतिसाद जो होता तो दिलेला, परंतु त्यानंतर दोघेही उठले आणि परदेशामध्ये गेले आणि परदेशामधून आल्यानंतर वास्तविक या विषयाला अधिक गती मिळेल अशी अजूनही भास्कर जाधव हे अपेक्षा बाळगतायत, अजून देखील ती ही अपेक्षा बाळगतायत आणि युतीसाठी ते सकारात्मक आहेत असं ते स्वतः म्हणतायत. आणि त्यांनी या अगोदर या युतीसाठी कसे प्रयत्न केले पाहिजे, दोन्ही ठाकरे बंधूंनी कसं एकत्र आलं पाहिजे यावरती भाष्य केलेलं, तीच ओळ पुन्हा त्यांनी सांगितली. सगळा युतीचा प्लॅन जो आहे तो त्यांनी पुन्हा मांडला. भास्कर जाधव म्हणाले, उद्धव साहेबांनी आपल्या विश्वासातली चार माणसं नेमावी आणि राज साहेबांनी आपल्या विश्वासातली चार माणसं नेमावी. दोघांनीही आपापले प्रस्ताव आपापल्या लोकांच्याकडे द्यायचे, दोघांच्या बाजूच्या चार चार माणसांनी त्यावर चर्चा घडवायची आणि एक वेळा, दोन वेळा, चार वेळा त्यांनी भेटीगाठी बैठका घेतल्याच पाहिजे आणि एकत्र बसल्यानंतर त्याच्यामध्ये काही मुद्द्यांवर एकमत होईल, ते मुद्दे हातावेगळे करायचे आणि ज्या मुद्द्यांवर एकमत होणार नाही ते मुद्दे आपापल्या नेत्यांजवळ चर्चा करून पुन्हा बैठक घ्यायची आणि ते सगळे सॉल्व्ह करायचे. आणि असे देखील काही मुद्दे असू शकतात जे दोन भाऊ एकत्र बसल्याशिवाय सुटणार नाहीयेत, त्यासाठी त्या बंधूंनी एकत्र बसावं असा त्यांच्या युतीच्या चर्चांचा एक जो प्लॅन जो आहे तो भास्कर जाधव यांनी मांडला. जाधव पुढे म्हणाले की हे केवळ दोन भाऊ एकत्र येत नाहीयेत, तर हे दोन पक्ष एकत्र येणार आहेत, दोन पक्षाचे नेते एकत्र येणार आहेत. आणि मी सुरुवातीलाच सांगितलंय की इथं कोणीही कोणाच्या पक्षामध्ये कुठलाही पक्ष मर्ज करू नका, दोघांचेही पक्ष अबाधित ठेवा. म्हणजेच त्यांचं म्हणणं आहे की युती करा, पक्ष विलीन करून असं मनसे वेगळा ठेवा आणि शिवसेना वेगळी ठेवा, हे दोन्ही वेगळे ठेवा, विलीन करू नका, दोघांनी युती केली पाहिजे, अशी त्यांची एक जो प्रस्ताव आहे या युतीचा असा तो त्यांनी मांडलाय. पुढे भास्कर जाधवांनी जुन्या घटनांचा आधार घेत म्हटलं, पंधरा वीस वर्षांअगोदर राजसाहेब जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडले त्यावेळेला त्यांना आलेला अनुभव आणि उद्धव साहेबांच्या बद्दल सगळ्यांची जी भूमिका होती किंवा समज होता की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर उद्धव साहेब शिवसेना पुढे घेऊन जाऊ शकणार नाही, तर तसं न होता त्यांनी चार पावलं शिवसेना आता पुढे नेलेली आहे. आणि राजसाहेब जेव्हा बाहेर पडले तेव्हा लोकांना असं देखील वाटलं होतं की राजसाहेब वन साइड मैदान मारतील, पण आता या सगळ्या दोघांचाही राजकारणाचा तगडा अनुभव एकमेकांच्या गाठीशी आहे, मग दोघांनीही आज कोण मोठा आणि कोण छोटा याचा विचार न करता एकत्र आलं पाहिजे असं वक्तव्य त्यांनी केलं. पुढे त्यांनी राजकीय विश्लेषकाकडून त्यांना मिळालेली माहिती देखील सांगितली आहे. दोन भाऊ जर एकत्र आले तर मुंबईमधलं चोपन्न टक्के मतदान हे दोघांच्या उमेदवारांना मिळणार आहे असं राजकीय विश्लेषक म्हणतायत. म्हणून भाजपा पूर्णपणे हादरलेली आहे, घाबरलेली आहे, त्यामुळे भाजपा या दोन भावांना एकत्र येऊ नये याकरता प्रयत्न करताय हे त्यांनी भास्कर जाधवांनी स्वतः स्पष्ट केलंय एका राजकीय विश्लेषकाच्या बातमीवर. भास्कर जाधव यांना पत्रकारांनी विचारलं की मनसेचं म्हणणं आहे की दोन हजार चौदा आणि दोन हजार सतराला राज ठाकरेंनी युतीसाठी प्रयत्न केले होते, तेव्हा त्यांना वाईट अनुभव आलेला, त्यामुळे ते आता ताक देखील फुंकून पितायत, मग जर प्रस्तावच नाही गेला तर युती कशी होईल असा पत्रकाराने प्रश्न जो आहे तो भास्कर जाधव यांना विचारला. यावर त्यांनी म्हटलं की मनसे नेते काय म्हणतायत आणि शिवसेनेचे नेते काय म्हणतायत याला काही अर्थ नाहीये. मनसे नेते म्हणण्यापूर्वी त्यांच्या नेत्याने, मनसेच्या प्रमुखांनी काय म्हटलंय हे महत्वाचं आहे. आणि असाच जर विषय असेल तर राज ठाकरे पक्षातून बाहेर पडल्यानंतर त्यांच्या पक्षाची वाटचाल किती झाली आहे याचाही विचार होईल. त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार न करता सध्या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि मराठी माणसाच्या मनामध्ये काय आहे त्याचा विचार करून निर्णय घेतला पाहिजे. दोघे एकत्र आले तर निश्चितपणे महाराष्ट्राचा फायदा होईल, परंतु हे जे सर्व सुरू आहे त्यामुळे राजसाहेबांना भारतीय जनता पार्टीचे नेते भेटून भेटून त्यांना संशयाच्या भोवऱ्यामध्ये टाकण्याचं काम करतायत. त्यामुळे या विषयामध्ये आता राजसाहेबांनी भूमिका घ्यायची आहे, म्हणजे पुढाकार घेण्याची गरज असल्याचं भास्कर जाधव यांनी सांगितले.
आणि दोन भाऊ एकत्र आले तर भारतीय जनता पार्टीचं स्वप्न आहे की मुंबई ताब्यात घ्यायचे आणि गुजराती नेत्यांच्या ताब्यामध्ये मुंबई द्यायची आहे, हे भारतीय जनता पार्टीचं स्वप्न धुळीस मिळेल जर हे दोघे एकत्र आले तर, आणि त्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत असं भास्कर जाधव यांचं म्हणणं आहे. त्यामुळे तुम्हाला देखील यावर काय वाटतं हे तुमची जी मतं आहेत ती तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.